Hello everyone, स्वागत आहे तुमचं या खास रिलेशनशिप मेडिटेशनमध्ये. आज आपण आपल्या प्रिय व्यक्तीसोबत नातं अधिक गहिरं, प्रेमळ आणि सकारात्मक कसं बनवू शकतो यावर लक्ष केंद्रित करू. या मेडिटेशनमुळे तुमचं मन शांत होईल, भावनिक बंध मजबूत होतील आणि एकमेकांप्रती असलेली कृतज्ञता आणि प्रेम अधिक वाढेल. चला तर एका आरामदायी जागी बसा. डोळे हळूहळू बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास हळू सोडा. पुन्हा एकदा घ्या आणि हळू सोडा. पुन्हा एकदा घ्या आणि हळू सोडा. तुमचं लक्ष श्वासावर केंद्रित करा. जसा श्वास आत घेता तसा प्रेमाचा प्रकाश तुमच्या शरीरात पसरतो आणि जसा श्वास बाहेर जातो तशी तुमची चिंता आणि तणाव दूर होतो. आता तुम्ही तुमच्या जोडीदाराला किंवा प्रिय व्यक्तीला आठवा. आपण आपल्या नात्यांबद्दल सकारात्मक ऊर्जा प्रकट करणार आहोत. तुमच्या पार्टनरच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य तुम्हाला आठवायचं आहे. त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणा, त्यांचा आवाज ऐका, त्यांचे हसणे, तुम्हाला त्यांच्यासोबत कसे वाटते यावर लक्ष केंद्रित करा.
आणि आता मनात म्हणूया, तुझ्यासोबत माझ्या मनात खूप प्रेम आहे. तुझ्याबद्दल माझ्या मनात खूप प्रेम आहे. मी तुझ्यासाठी कृतज्ञ आहे. मी तुझ्यासाठी कृतज्ञ आहे. आपण एकमेकांसाठी नेहमीच आधार असू. आपण एकमेकांसाठी नेहमीच आधार असू. या सकारात्मक भावना मनात खोलवर रुजू द्या आणि त्या सगळ्या गोष्टी इमॅजिन करा. आता तुम्हाला असं वाटू शकतं की तुमचं हृदय आणि त्यांचं हृदय एकत्र जोडलेलं आहे. एक उबदार प्रकाशाने परस्पर जोडलेलं. प्रत्येक श्वासाने तो प्रकाश अधिक तेजस्वी होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा आणि म्हणा, आपल्या नात्यांचा प्रत्येक क्षण हा खास आहे. आपल्या नात्याचा प्रत्येक क्षण हा खास आहे. आपल्यातील प्रेम हे अढळ आहे. ही भावना तुमच्या मनात घट्ट पकडून ठेवा आणि व्हिज्युअलाइज करा की तुमचं नातं मजबूत होत आहे. आता त्या सगळ्या गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही त्यांच्याप्रती कृतज्ञ आहात. छोट्या छोट्या गोष्टी, जसं की त्यांचं हसणं, त्यांची काळजी किंवा त्यांनी केलेली मदतीचा हात. जर काही मतभेद असतील तर त्या क्षणांनाही प्रेमाने सोडून द्या. मनात म्हणा की मी तुला पूर्णतः स्वीकारतो, तुझ्या चुकांना क्षमा करतो, जशी जसा तू आहेस.
तसा मी स्वीकारतो. जसा तू तुझ्या माझ्या चुकांना क्षमा करतोस तसाच मीही तुझ्या चुकांना क्षमा करते. आपण प्रेमाने आणि समजूतदारीने पुढे जाऊयात. I love you, I love you. सगळ्या गोष्टी व्हिज्युअलाइज करा आणि पुन्हा तुमचं नातं हे मजबूत होताना बघा. आणि पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता हळूहळू आपल्या श्वासाकडे पुन्हा लक्ष द्या. मनातल्या मनात तुमच्या जोडीदाराला आभार माना आणि त्यांच्याबद्दलची प्रेमाची भावना जपा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळू सोडा. दोन्ही हात एकमेकांना रब करा आणि संपूर्ण चेहऱ्यावरून फिरवा आणि हळूहळू तुमचे डोळे उघडा. आशा आहे की या ध्यानामुळे तुम्हाला तुमच्या नात्यात सकारात्मक ऊर्जा आणि शांती मिळाली असेल. नेहमी लक्षात ठेवा, नातेसंबंध फुलवण्यासाठी संवाद, समजूतदारपणा आणि प्रेम महत्त्वाचे आहे. तुम्ही प्रत्येक दिवस प्रेमाने आणि एकतेने जगत आहात. Thank you, thank you, thank you so much.